नमस्कार. आजची 14वी क्लिप. ओम. संत म्हणजे दुखणी बरी करणारे डॉक्टर नव्हेत, तरी अघटित म्हणता येतील अशा घटना काहींच्या आयुष्यात घडतात. असे एका मुलीबाबत तिने जे अनुभवले ते अद्भुत होते. या मुलीला खूप शारीरिक अस्वास्थ्य आणि व्यथा होत्या. बरीच औषधे करूनही बरे वाटत नव्हते. कोणीतरी तिला श्री गुळवणी महाराजांकडे जा असे सांगितले. त्याप्रमाणे ती श्री गुळवणी महाराजांना भेटली. तुला 3 दिवसात फरक पडेल असे महाराज म्हणाले आणि त्याप्रमाणे तिला फरक वाटला. तिसऱ्या दिवशी श्री गुळवणी महाराज तिच्याकडे गेले तर ती म्हणाली, मला तुमचे दर्शन घेण्याची इच्छा आहे, पण मला दृष्टी नाही. त्यावर गुळवणी महाराज म्हणाले, तुला क्षणभर दृष्टी येईल पण पुन्हा जाईल. त्याप्रमाणे तिला क्षणभर महाराजांचे दर्शन झाले आणि नंतर महाराज म्हणाले, तू उपळेकर महाराजांकडे जा. ती उपळेकर महाराजांकडे गेली असता ते म्हणाले, तुला हवे तेवढे दिवस राहा. काही दिवस गेले, तिला बराच फरक पडला. एक दिवस तिला म्हणाले, तू पावसला जा, तेथे तुझे काम होईल. ती पावसला स्वामींकडे आली. तिने दृष्टी यावी म्हणून करुणा भाकली. स्वामींनी ऐकून घेतले आणि तिला प्रसाद दिला. ती पुण्याला स्वतःचे घरी परतली. स्वामी 2 रुमाल डोळ्यांवर ठेवून 3 दिवस पडून राहिले. नंतर ते रुमाल पुण्याला तिच्याकडे पोहोचवण्याची व्यवस्था केली. ती मुलगी तो रुमाल डोळ्यांवर ठेवू लागली. स्वामींची कृपा झाली आणि त्या मुलीला दृष्टी प्राप्त झाली. ओम तत्सत. यानंतर पुढची आठवण, पुढची अनुभूती. श्री वसंतराव कदम हे श्री सदानंद नार्वेकर यांचे मित्र, त्यांचेच पेढीवर कामाला होते. नार्वेकर बरेच वेळा वसंतरावांना पावसला जाण्यास सांगत. वसंतराव तिकडे कानाडोळा करीत. अखेर एकदा मनावर घेतले आणि पावसला पोहोचले. ते स्वामींच्या खोलीबाहेर बसले. तेवढ्यात खोलीचे दार किलकिले झाले आणि प्रकाशाचा झोत बाहेर आलेला वसंतरावांना दिसला. वसंतरावांनी तेथेच साष्टांग नमस्कार घातला. मनात भांबावले. अखेर खोलीत जाण्याचा क्रम आला. आत गेल्यावर स्वामींनी त्यांना न्याहाळले. वसंतराव सांगू इच्छित होते की लाज वाटेल इतक्या वाईट सवयी आहेत, परंतु शब्द फुटत नव्हता. स्वामी हातानेच सर्व समजले आहे असे सांगत होते. अखेर स्वामी म्हणाले, दिवसातून फक्त 5 मिनिटं मला द्या. स्वतःकडे बोट दाखवून स्मरण करा, बाकीचा वेळ काहीही करा, चालेल.
असे सांगितले. खडीसाखरेचा प्रसाद घेऊन वसंतराव बाहेर पडले. माझी ओळख झाली तेव्हा वसंतराव स्वामीमय झाले होते. त्यांना कोणतेही व्यसन नव्हते. त्यांनी आठवण सांगितली तेव्हा व्यसने होती हे समजले. ओम तत् सत. आता तिसरी आठवण, पुढची आठवण आजची. श्री मोने सरकारी सिव्हिल इंजिनियर हे स्वामींचे कृपांकित. ते सवड मिळेल तेव्हा स्वामींच्या सहवासासाठी पावसला जात. नोकरी शासकीय फिरतीची, बदलीचा नेम नाही. एका भेटीत मोने स्वामींना म्हणाले, पनवेलला बदली झाली आहे, त्यामुळे आपला सहवास क्वचित होईल, तरी काय करावे याविषयी मार्गदर्शन व्हावे. स्वामी म्हणाले, भिवंडीला जयवंत नावाचे संत आहेत, त्यांच्याकडे जावे. पनवेल येथे रुजू झाल्यावर मोने जयवंत यांच्या भेटीला गेले. श्री स्वामींनी पाठवले हे सांगितल्यावर त्यांनी स्वामी स्वरूपानंद यांनी येथे पाठवले आहे का असे आश्चर्योद्गार त्यांच्या मुखात आले. श्री जयवंत यांनी श्री मोने यांना खूप प्रेम दिले. श्री मोने यांना निरोप देण्यासाठी त्यांचे हातात हात घेऊन अगदी रस्त्यापर्यंत येत. मोने यांना अवघडल्यासारखे होईल. मोने यांनी सेवेकऱ्यांना सांगून पाहिले. सेवेकरी म्हणाले, अहो तुम्ही श्री स्वामी स्वरूपानंद यांच्याकडून आलायत ना, महाराज आमचे काही ऐकणार नाहीत. श्री स्वामी स्वरूपानंद यांच्या समाधी सोहळ्याला श्री मोने उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु जेव्हा संत जयवंत समाधिस्थ झाले त्यावेळेस सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रीयुत मोने यांनी तो समाधी सोहळा अनुभवला. श्री स्वामींनी मोने यांची इच्छा अशा प्रकारे पूर्ण केली. ओम तत्सत. आजची पुढची चौथी आठवण. श्री प्रेमानंद साखळकर हे डोरल्याचे. डोरले गाव पावसच्या जवळ आहे. व्हर्नॅक्युलर फायनलच्या परीक्षेसाठी साखळकर पावसला आले होते. श्री देसाई यांचे घराजवळून जात असता तेथे मोठी रांग पाहिली. सहज चौकशीत साखळकरांना समजले की ही मंडळी स्वामी दर्शनासाठी उभी आहेत. मी उभा राहिलो तर चालेल का? पण मी बरोबर हारपेढे आणले नाहीत. त्यावर कोणी म्हणाले, बाळा तू लहान आहेस, हारतुऱ्यांची गरज नाही, खुशाल दर्शन घे. त्याप्रमाणे रांगेत उभे राहून प्रेमानंदांनी स्वामींचे दर्शन घेतले. स्वामींनी साखळकरांचे अंगावरून हात फिरवला, चौकशी केली आणि म्हणाले, तू पास होणार. हातावर पेढा दिला. घरी आल्यावर साखळकरांनी पेढा घरातील सर्वांना वाटून दिला. हकीकतही सांगितले. गावातील 3 मुले पास झाली आणि त्यात साखळकर पास झालेले होते.
सद्गुरू अमलानंदांची म्हणजे मामांची भेट झाल्यावर साखळकरांनी अनुग्रहाविषयी विचारले. मामा म्हणाले, अरे स्वामींचा हात ज्याने अंगावर फिरवला तेव्हाच त्याचा अनुग्रह झाला. ओम तत् सत. अजून एक आठवण ऐकूया आणि थांबूया. श्री मामांकडे नेहमी असणारे राजा दाभोळकर यांचे मोठे बंधू स्वामी दर्शनासाठी आले. परंतु स्वामी पहुडलेले होते म्हणून ते दारातून दर्शन घेत होते. तेवढ्यात स्वामींनी पांघरून थोडे वर घेतले. पावलं मोकळी दिसली. दाभोळकर पुढे झाले आणि पावलांवर मस्तक ठेवले. थोडा वेळ त्यांचे देहभान गेले. पुढे 2 वर्ष गेली. पुन्हा पावसला गेले. त्यावेळी त्यांनी स्वामींना अनुग्रहाविषयी विचारले. त्यावर स्वामी म्हणाले, आपण दाभोळकर ना, 2 वर्षापूर्वी आला होता, आपल्याला अनुग्रह झालेला आहे. असे म्हणून खडीसाखर प्रसाद हातावर ठेवला. ओम तत् सत. या ठिकाणी आपण आजच्या आठवणी थांबूया. आता परत उद्या भेटूया. धन्यवाद.